परमशांती. या शांततेच्या क्षणात तुमचं स्वागत आहे. एक खोल श्वास घ्या आणि डोळे अलगद बंद करा. तुमचं शरीर सैल करा आणि मन निवांत करा. आज आपण परमशांती या दिव्य शांततेशी जोडतोय. परमशांतता. ही शांतता म्हणजे फक्त मौन नाही, ही आत्म्याची खरी शांतता आहे. विचारांच्या पलीकडची, गोंगाटाच्या पलीकडची, भीतीच्या पलीकडची शांतता. प्रिय आत्मा, तुमचं स्वागत आहे. आपण शांतीने सुरुवात करूया. परमशांती. डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. सर्व विचार सोडून द्या. फक्त या क्षणात जगा. मनात हळूवारपणे म्हणा, परमशांती, परमशांती, परमशांती. तुमच्या मनात, हृदयात आणि आत्म्यात दिव्य शांतीचा प्रवाह जाणवा. तुम्ही शरीर नाही, तुम्ही एक शुद्ध, शांत आणि शक्तिशाली आत्मा आहात. या क्षणात गहन शांततेचा अनुभव घ्या. मौनातून ज्ञान मिळतं, शांततेतून शक्ती निर्माण होते. ही आहे आत्म्याची मूळ अवस्था, पवित्र, शांत आणि प्रकाशमान. तुम्ही हे शरीर नाही, हे विचारही नाहीत. तुम्ही आत्मा आहात, एक दिव्य प्रकाश कण. त्या जाणीवेत विसावून जा. पुन्हा मनात म्हणा, परमशांती. परमशांती उच्चारताना स्वतःला परमात्म्याशी जोडलेलं अनुभवा. एक अमर्याद शांती आणि प्रेमाचा सागर तुम्हाला मिठी मारतोय. थोडा वेळ या आनंददायी शांततेत राहा. मन विश्रांती घ्या, हृदयाला हसू द्या. ही ऊर्जादायक भावना शरीराच्या प्रत्येक पेशीत भिनू द्या. ती आपल्या हृदयातून संपूर्ण विश्वात पसरू द्या. शांत रहा, स्थिर रहा, आनंदी रहा. आता हळूहळू शरीराकडे लक्ष द्या. डोळे अलगद उघडा. ही शांती तुमच्यासोबत बाळगा. परमशांती.
जेव्हा तयार व्हाल, हळूहळू वर्तमान क्षणात परत या. ही शांती तुमच्यासोबत ठेवा. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI. बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.